भरधाव वेगात चाललेल्या कारनं मोटरसायकलला पाठीमागून ठोकरलं. या अपघातात कणेरीवाडी इथल्या तेरा वर्षाच्या गौरी महेश नेजे या मुलीचा जागीच मृत्यू झाला, तर तिचा मामा गंभीर जखमी झालाय. केवळ दैव बलवत्तर म्हणून नऊ वर्षांचा तनिष्क नेजे या अपघातातून वाचला. आज संध्याकाळी साडेचार वाजता पुणे बेंगळूर महामार्गावर कागल इथल्या हॉटेल अशोकासमोर ही दुर्घटना घडली. या प्रकरणी पोलिसांनी कार चालकाला ताब्यात घेतलंय. कणेरीवाडीतील रणजित रमेश तंबकदार हे आपली भाची गौरी आणि भाचा तनिष्क यांना घेऊन मोटरसायकलवरून कागलच्या दिशेनं निघाले होते. कागलजवळच्या हॉटेल अशोकासमोर आल्यानंतर पाठीमागून आलेल्या एका कारनं तंबकदार यांच्या मोटरसायकलीला धडक दिली. त्यामुळं मोटरसायकलीवरील तिघेजण अक्षरशः हवेत उडून रस्त्याकडेला जाऊन पडले. या अपघातात तेरा वर्षाच्या गौरीच्या डोक्याला मार लागून तिचा मृत्यू झाला, तर रणजित तंबकदार यांच्या डोक्यालाही गंभीर दुखापत झाली आहे. सुदैवानं नऊ वर्षाच्या तनिष्कला किरकोळ दुखापत झाली. आज संध्याकाळी साडेचार वाजता हा अपघात झाला. महामार्गावरील फास्ट लेनमध्ये असलेली कार अचानक रस्त्याच्या बाजूला आल्यानं ही दुर्घटना घडली. भरधाव वेगात असलेली कार मोटरसायकलीला धडकून महामार्गावरील संरक्षक गार्डला जाऊन धडकली. हा अपघात जिथं झाला होता तिथं सेवा रस्ता असून आज बाजाराच्या निमित्तानं रस्त्यावर मोठी वर्दळ होती, पण सुदैवानं अन्य कोणी जखमी झालं नाही. दरम्यान कागल पोलिसांनी पंचनामा करून अपघातग्रस्त वाहनं ताब्यात घेतली. त्यावेळी कारमध्ये मद्याची अर्धी बाटली दिसून आली. जखमी रणजित तंबकदार यांच्यावर Kolhapur आतील खाजगी रुग्णालयात तर तनिष्कवर कागलच्या ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर चालकासह कारमधील दोघे जण पळून गेले होते, पण संध्याकाळी ते कागल पोलिसात हजर झाले.